द्रोण पर्वत जो कैलास पर्वताच्या आणि महेंद्र पर्वताच्या मध्यभागी असणारा जो द्रोण ना-, नावाचं शिखर आहे हिमालयाचं, ज्याच्यामध्ये चार अत्यंत महत्त्वाच्या अशा औषधी आहेत, मृतसंजीवनी, संधानी, विशल्यकरणी अशा नानाविध तिथं औषधी आहेत आणि सुवर्णकरणी, या चार औषधी मागण्यासाठी हनुमान की तुम्ही प्रकट व्हा आणि मला त्या औषधी नेता येतील, पण त्या सर्व औषधी गुप्त झाल्या आणि हनुमंतांना दुसरा उपाय राहिला नाही. हनुमान प्रचंड मोठं रूप घेतात. गिळी द्रोण दाटी तळाथे उपाटी, तळाथे म्हणजे त्या द्रोण पर्वताच्या तळाशी हनुमान जातात आणि त्या तळातून त्याला उपटून वर घेतात. झपेटी लपेटी करी पुच्छ वेठी, आपल्या शेपटीचे फटकारे मारतात, झपटतात त्या पर्वतावरती आणि आपल्या बाहूंनी लपेटून घेतात, शेपटीनं लपेटून घेतात. झपेटी लपेटी करी पुच्छ वेठी आणि मग त्रिकुटाचळी उठवी वीर कोटी, आणि तो पर्वत, तो द्रोणागिरी लंकेमध्ये घेऊन येतात. त्रिकूट पर्वतापाशी युद्ध सुरू आहे. त्या ठिकाणी या रावणपुत्र इंद्रजितानं सदुसष्ट कोटी वानर मारलेले आहेत आपल्या या भयंकर अशा ब्रह्मास्त्रानं. तर त्या वानरांना उठवण्याचं कार्य हनुमान या द्रोणागिरी पर्वताला आणून त्याच्या औषधींचा रस बनवून त्यांना सर्व वानरांना पाजून ते उठवतात. म्हणून अनेक वानरांना हनुमंतराय उठवतात असं समर्थ इथे म्हणतात. त्रिकुटाचळी उठवी वीर कोटी म्हणजे म्हणजे कोट्यवधी वीर, सदुसष्ट कोटी वीर उठवतात.